इथे क्रिकेट खेळायला खूप गर्दी झाली आहे. मुंबईची मुलं पण गावाकडे आलेत. नागिनसाठी एक झाडपाला, औषधी वनस्पती, तर ते आपल्याला भेटणार आहे तिकडे, तर तिकडून घेऊ थोडं आता. हां हां. जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलसुद्धा दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळतील. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी आहे अभिनय साळवी. अभिज वर्ल्ड या नवीन मराठी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो सकाळचे 6:30 झालेत, तुम्ही बघू शकता, छान वाटतंय. मी आत्ताच morning walk ला जाऊन आलो आहे. ॲक्च्युली morning walk ला जाण्याचे फायदे असतात, तर कारण त्यांनी बॉडी थोडी रिलॅक्स होते आणि दिवसभर फ्रेश वाटतं. तर मी आत्ताच morning walk ला जाऊन आलो, जरा बरं वाटलं, थकलो थोडा. तर मित्रांनो आजचा आपला विषय असणार आहे थोडा आयुर्वेदबद्दल, आयुर्वेदिक असणार आहे. कारण आपण दुपारी चाललो आहे रानामध्ये, मी आणि विजयदादा. ॲक्च्युली कारण गेल्या 2 दिवसापासून माझ्या पाठीवरती हलकेसे रेड कलरचे रॅशेस आलेले, थोडे पिंपल्स टाईप आलेले छोटे 2-3. तर मला वाटलं तो एक हीटचा प्रकार असेल, पण तो हीटचा प्रकार तर आहेच. तर मला परत काल काहीतरी तिकडे थोडंसं पेनिंग व्हायला लागलं, म्हणून मी आमच्या शेजारचे जे दादा आहेत, विजय दादा, जे माझे भाऊ पण आहेत आणि ते मुळातच गावचे आहेत, गावालाच राहतात, तर त्यांना मी दाखवलं. तर ते मला बोलले की हा हीटचाच प्रकार आहे, पण मे बी तो नागीण पण असू शकतं. नागीण म्हणजे गावच्या भाषेमध्ये त्याला नागवेढासुद्धा बोलतात. त्यामुळे ते बोलले आपण थोडा त्याच्यावरती आयुर्वेदिक उपचार करू. आणि मी पण बोललो चला सध्या आता गावाला आलो आहे, तर गावाला डॉक्टरकडे न जाता बोललो थोडा आयुर्वेदिक उपचार करून बघू, थोडा इफेक्ट वगैरे पडतो का, कारण आपण गावच्या मातीत राहतो आहे, तर गावच्या लोकांना, गावच्या गोष्टींना, गावच्या विचारांना आपण प्रेरणा दिलीच पाहिजे. आणि कसं त्यांना गावच्या लोकांना जरा जास्त माहिती असतं, लहानापासून एक्सपिरियन्स असतो, त्यांना सगळं माहिती असतं की म्हणजे कुठली गोष्ट आयुर्वेदिक आहे. कारण पूर्वी गावामध्ये दवाखाने वगैरे काहीच नव्हते, त्यामुळे ते सगळे हे उपचार आयुर्वेदिक पद्धतीनेच करायचे आणि ते त्यांना इफेक्ट पण पडायचा त्याचा. त्यामुळे आज आपण प्लॅनिंग करतो आहे की आयुर्वेदिक उपचार करू. रानामध्ये एक निवडुंगासारखं झाड असतं, त्याला काटे वगैरे असतात आणि त्याचं एक फळ असतं, ते फळ आपल्याला उगाळायला लागतं, घासायला लागतं आणि त्याच्याबरोबर आपण रांगोळीच्या खाली जो गेरू असतो तो गेरू, ते फळं स्मॅश केलेला रस आणि थोडंसं पाणी, 1-2 थेंब पाणी, ते स्मॅश करून त्याचं वाटण बनवून लेप बनवून तो आपल्याला तिचे ते पिंपल्स वगैरे आलेले असतात तर तिकडे आपल्याला लावायचा असतो. 2-3 दिवस सतत लावायला लागतो, त्यामुळे इफेक्ट त्यानंतर चांगलाच येतो, फायदा पण पडतो. तर बघू आज आयुर्वेदिक उपचार करून इफेक्ट पडतोय की नाही, ते पडणारच, शेवटी गावच्या लोकांनी सांगितलं आहे, एक्सेप्ट करायलाच लागेल. तर तुम्हाला दाखवतो रानात गेल्यावरचा व्हिडिओ, चला. मंदिर जे हनुमान मंदिर आहे ते बघू शकता, इथे पोरं क्रिकेट खेळत आहेत. लॉकडाऊनमध्ये सगळेजण घरी असल्यामुळे इथे क्रिकेट खेळायला खूप गर्दी झाली आहे. मुंबईची मुलं पण गावाकडे आलेत, त्यामुळे गावच्या मुलांचा पण थोडा टाइमपास होतो. तर इथे आमचा स्पॉट आहे, तिथे आम्ही स्नॅक्स वगैरे घेतो. हे बघा इथे एक नंबर सिद्धी आहे. बघ एवढा मोठा आहे, आयुष्यपत. बघा मित्रांनो केवढा मोठा पेरू काढला आहे. ह्या झाडाचा पेरू खूप गोड आहे, खाऊन बघू आपण एकदा परत. भागाडपासून जवळजवळ 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती येलावडे म्हणून गाव आहे, तर तिकडेच हे औषधी वनस्पती भेटते आपल्याला. आणि मित्रांनो ही जी बघताय तर ही खूप मोठी स्टील कंपनी आहे, मॅन्युफॅक्चरिंग होते इथे स्टीलचं. ॲक्च्युली ही कोरियन कंपनी आहे. इथे खूप सारे स्टील प्रोडक्ट बनतात, जसे ऑटोमोबाईल्स आहेत, फर्निचर्स आहेत, होम अप्लायन्सेस बनतात इकडे, ऑफिस इक्विपमेंट पण बनतात, इंडस्ट्रियल मशीन, कन्स्ट्रक्शन मटेरियल, खूप सारे प्रोडक्ट इकडे बनतात. त्यामुळे ही खूप नावाजलेली कंपनीसुद्धा आहे. खूप लांबून लांबून इकडे वर्कर्स कामाला येतात, जवळजवळ 3 ते 4 हजार वर्कर इकडे कामाला आहेत. तर मित्रांनो खूप छान कंपनी आहे. याचा परिसर इतका मोठा इतका मोठा आहे की जवळजवळ त्या कंपनीला आपण राऊंड जरी मारला ना तर 10 ते 15 मिनटं बाईकनी नक्कीच लागतील आपल्याला. खूप मोठा परिसर आहे, खूप छान आहे, खूप छान मेंटेनसुद्धा केलेली आहे. हे जे ट्रक बघताय ते 500 ते 600 truck at the time loading unloading करायला उभे असतात. इतका मोठा परिसर आहे या कंपनीचा. आता आपण आलोय थोडा आतमध्ये आलोय, शेता साईडला आलोय आणि तिकडे आपल्याला आता नागिनसाठी एक झाडपाला वनस्पती, औषधी वनस्पती, तर ते आपल्याला भेटणार आहे तिकडे. तर तिकडून घेऊ थोडं आता.
तर मित्रांनो हा जो समोर दिसतोय तो सह्याद्रीच्या पर्वतरांगामधला डोंगर आहे आणि इकडेच ताम्हिणी घाटसुद्धा आहे. याच डोंगरावर ताम्हिणी घाट आहे आणि या डोंगराच्या मागे ना पुणा चालू होतो, म्हणजे इथून जवळजवळ मुळशी 40 किलोमीटर आहे या डोंगराच्या पाठीमागून. तर खूप छान दृश्य आहे बघा, किती छान वाटतंय, सुंदर दृश्य आहे एकदम. किती छोटासा तळा आहे मित्रांनो, त्याच्यात 2-4 मासे पण बघितले मी आता. मित्रांनो तर आता आपण पोचलेलो आहे येलावडे गावामध्ये. पोस्को कंपनीपासून 2 किलोमीटरच्या अंतरावरती येलावडे गाव आहे. तर येलावडे गावामध्ये आपण आता पोचलो आहे. तर तिकडे ते नागिनीसाठी औषध भेटतं, जो फळ असतं त्याचं, तर त्याचं औषध बनवून तर त्या जखमेवरती लावतात, तर त्याच्यामुळे ते लवकर बरं होतं. त्यांचं बालपण सगळं इकडेच गेले, त्यामुळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आणि माझ्या अंगावरती गेले 2 दिवसापासून ते रॅशेस आहेत, थोडे लाल डाग आहेत, त्यामुळे त्यांना समजलं थोडं, त्यांना असं वाटतं की नागिन आहे ते, त्यामुळे आम्ही आता त्या औषधीपाला शोधायला आलो आहे आता. मित्रांनो नागिन हा जो प्रकार आहे हा ॲक्च्युली एक हीटचाच प्रकार आहे. शरीरातली उष्णता जी असते त्याचाच एक प्रकार आहे हा. त्याला गावठी भाषेमध्ये सरपीण बोलतात, काही काही जण नागवेढा बोलतात आणि काही काही जण तांदळीसुद्धा बोलतात. कारण आपल्या शरीरावरती ना असे तांदळासारखे ना बारीक बारीक पिंपल्स येतात, फोडं येतात, तर त्याच्यामध्ये प्रचंड हीट असते, खूप हीट असते त्याच्यामध्ये, खूप झोंबतात त्या आणि त्यामुळे खूप त्रास होतो त्यांनी. तर बघू आपण त्याच्यावरती आयुर्वेदिक उपचार पण आहेत. तर आपण एक जो आता करतोय तो एक उपचार आहे. तसेच काही काही जण आपला जो दुर्वा असतो तो दुर्वा आणि तांदूळ हे त्याचं मिश्रण करून त्याचा लेप लावू शकतो आपण, जेणेकरून ते थंड होतं. आणि अजून काही काही जण त्याच्यावरती आयुर्वेदिक उपचार म्हणून कमळाच्या फुलांचा जो लेप असतो तो पण लावू शकतो आपण, तो पण त्याच्यावरती कारगिरी साबित होतो आणि खूप छान वाटतं, त्याचा इफेक्ट खूप छान होतो. क्लायमेट खूप छान आहे, एकदम मस्त आहे. पावसाळा तर संपायला आलेला आहे आणि आता नवरात्रीचा दिवस आहे, आज तिसरा दिवस आहे नवरात्रीचा. तर त्या वेळेला आपण इथं आलेलो आहेत. खूप छान वाटतंय, ऊन नाही आहे, तर मजा येते, छान वाटतंय. गावाला जवळजवळ 1 महिना झाला आता, खूप एन्जॉय करतोय गाव. असं मुंबईला जायची इच्छाच होत नाही आहे, तरी आता कामानिमित्त आम्हाला जायला लागणार आहे एक आठवड्यानंतर. तर जाऊ, पुन्हा कधी वेळ भेटला तर परत पुन्हा एकदा येऊ इथं भागाडमध्ये.
मित्रांनो तुम्ही जंगलातून कधी पण शेतातून जात असाल तर असा आवाज काढत जा, कारण अशा आवाजाने समोर काही कुठला पायाखाली जनावर वगैरे असेल तो अगोदरच निघून जाईल. काही जण तर काठीचा वापरसुद्धा करतात. काठी आपली पुढे आपटत आपटत जायचं, जेणेकरून तो प्राणी जो का असेल साप वगैरे ते निघून जातात. तर ही चांगली ट्रिक आहे, गावची लोकं ह्याच गोष्टी वापरतात. Thank you विजय दादा, तू तुझं काम सोडून माझ्यासाठी इतका वेळ काढलास त्याबद्दल. ॲक्च्युली विजय दादा त्याचा एक कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेतो दादा, तो आणि त्याचा मुलगा आहे, तो घर बांधकाम किंवा रस्त्यांचे कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेतो. तर त्यांनी आज माझ्यासाठी वेळ काढला आहे, तर thank you पुन्हा एकदा.
एक मिनिट इथंच थांबा
हां हां. विजयदादा लहानापासून अशा जंगलामध्ये रानामध्ये फिरलेले आहे, त्यामुळे त्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत इकडच्या, कुठे काय भेटतं वगैरे. मित्रांनो खूप शोधलंय पण ते झाड काय सापडत नाही आम्हाला, खूप थकलोय आता.
ये बाय.
मित्रांनो तर आता आपल्याला ते झाड शोधत होतो ते सापडलंय. तर आता आपण झाड तोडू.
हे काय गवत आता जास्त झालंय ना,
ॲक्च्युली आता पावसाळा असल्या कारणाने खूप शेत वाढलेलं आहे, झाडी वाढलेली आहे, त्यामुळे काय समजत नाही आहे. भीती पण वाटते सगळ्या गोष्टींची, साप वगैरे असतात. तरी आपण चाललो इकडून आता. हे बघा इकडे ते झाड आहे. अच्छा, हे निवडुंगाचंच झाड आहे. हे बघा हे ते झाड आहे.
म्हणजे आपल्याला फल पाहिजे, त्याचा फोटो काढून बघ.
हे बघा हे ते औषध आहे. मित्रांनो हे जे झाड आहे ना, त्या झाडाच्या टॉपला या साईडला ना एक फळ येतं, तर ते फळच औषधी आहे, त्याचाच वापर जास्त केला जातो. ते कसं यूज करतात ते मी तुम्हाला नंतर नक्की सांगेन. मित्रांनो आपल्याला झाड तर सापडलं आहे, पण ते झाडाच्या पानावरती असणारं फळ काय सापडलं नाही आहे आपल्याला. त्यामुळे दादा बोलला की आपण आता त्या पानाचाच उपयोग करू. तर मित्रांनो हाच तो खजाना आहे जिथे आपल्याला लाखो करोडो आयुर्वेदिक औषधे मिळतात. त्यामुळे मित्रांनो माझी एकच कळकळीची विनंती आहे की तुम्ही झाडे लावा, झाडे जगवा आणि जंगल वाचवा, कारण ह्याच जंगलांमुळे आपल्याला खूप साऱ्या गोष्टी मिळत आहेत. नंतर आपण हक्काने बोलू शकतो की यावा कोकण आपलोच असा.
मित्रांनो तर आपण आता घरी पोचलो आहे. तर नागिनचं औषध घेऊन घरी पोचलो आहे. आता ते औषध कसं बनवतात ते तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो आपण हे रानातून आणलेलं औषध आहे, तर आपण हे कट करून घेऊ, त्याचे काटे वगैरे कट करून घेऊ आणि त्याला आपण आता दगडावरती आपण त्याचा रस काढून घेऊ, दगडावरती घासून त्याला त्याचा लेप वगैरे बनवायचा ना आपल्याला, तर ते आपण त्याला स्मॅश करून त्याचा चोथा बनवून त्याचा रस वगैरे काढू आपण.
नाही नाही अजून थांब.
बघू शकता आपण त्याला रस वगैरे काढलेला आहे, आता चोथा काढला आहे त्याचा. आणि याच्यामध्ये आपण आता हे रांगोळीखाली जो गेरू असतो त्याला गावठी भाषेमध्ये कावसुद्धा बोलतात, तर त्याचा चुरासुद्धा टाकलेला आहे आपण, त्याची पावडर म्हणून टाकले. आणि मित्रांनो मी सांगायला विसरलो की आपण ह्याच्यामध्ये आपल्याला अंडं पण वापरायचं असतं. अंड्याचं जे येल्लो असतं ते ॲक्च्युली आपल्याला काढून फक्त व्हाईट जे असतं तेच आपल्याला व्हाईट यूज करायचं असतं, जेणेकरून मिश्रण असेल ते चिकट वगैरे होतं आणि ते स्टिक वगैरे व्यवस्थित होतं. जेव्हा आपण जखमेवरती लावतो तेव्हा ते व्यवस्थित होतं. तर मित्रांनो बघा आपले हे रेडी झालेले आहे आता. आता हे आपण या जखमेवरती लावून ठेवू. तर मित्रांनो ते औषध लावून आपल्याला आता 2 दिवस झालेत आणि मी ते औषध वगैरे लावलं, लेप लावला आणि त्याचा इफेक्ट एवढा छान झाला की ती पूर्ण जखम पूर्ण सुकली आहे, खूप छान झाले, जे रेग्युलर स्किन होती तशी झाली आहे. तर त्याचा आराम नक्कीच पडला. त्यामुळे मित्रांनो गावच्या ज्या आयुर्वेदिक गोष्टी असतात त्याच्यावर पण तुम्ही विश्वास ठेवा आणि कधी-कधी त्या गोष्टी पण फॉलो करा तुम्ही, कारण ते गावच्या लोकांना जास्त माहिती असतं आणि त्याचा एक्सपिरियन्स छान असल्यामुळे त्या गोष्टीचा इफेक्ट चांगला होतो. त्यामुळे मित्रांनो आयुर्वेदिकवर विश्वास ठेवा, गावच्या लोकांवर विश्वास ठेवा, गावच्या लोकांच्या थिंकिंगवर विश्वास ठेवा आणि गावचे लोकं काही काही वेळेला चांगलंच सजेस्ट करतात, त्यामुळे त्यांचं नक्की ऐका, त्यांना कमी लेखू नका. तर मित्रांनो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेलच, कारण गावचा विषय आहे, गावच्या मातीतला विषय आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर मित्रांनो जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळत राहतील आणि अशाच भन्नाट व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर तोपर्यंत तुम्ही बघत राहा अवीज वर्ल्ड. आपण भेटूया अशा भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, राम राम. चला.